नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास ग्रामीण प्लस अंतर्गत वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्रामध्ये सहा लाख सदतीस हजार एकोणनव्वद घरे देण्यात येत आहेत. आता पुन्हा नव्याने यामध्ये तेरा लाख एकोणतीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर असे एकूण एकोणीस लाख सहासष्ट घरे देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला या आवास योजनेअंतर्गत लाभ घ्यायचा असेल तर संपूर्ण माहिती, कागदपत्रे, अर्ज कुठे करायचा व लाभ कुणाला मिळणार हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत लाभ मिळविण्यासाठी पात्रता खालीलप्रमाणे आपण पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम लागणारे म्हणजे आपले आधार कार्ड व मतदान I D card व तसेच शिधापत्रिका व नमुना नंबर आठ म्हणजे मालकी नोंदणी प्रमाणपत्र व तसेच ग्रामपंचायत प्रमाणपत्र व तसेच जातीचे प्रमाणपत्र, मनरेगा जॉब कार्ड आणि बँक पासबुक हे डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी कमाल लागणारी पात्रता उत्पन्न दहा हजाराहून पंधरा हजार रुपयापर्यंत वाढविण्यात आली आहे. तसेच अडीच एकर बागायती किंवा पाच एकरपर्यंत कोरडवाहू जमीन असलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अशा प्रकारे ही पात्रता आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपल्याला अर्ज आपल्या गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये जाऊन अर्ज सादर करायचा आहे. तेथेच तो ऑनलाईन केला जातो. अशा प्रकारे ही कागदपत्रे, पात्रता व अर्ज कुठे सादर करायचा आहे आपण संपूर्ण माहिती पाहिली आहे.